सर्वांचं स्वागत भाजपा महिला मोर्चा सरचिटणीस उजादाई गौड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला नक्की हा वाढदिवस कशा पद्धतीने साजरा करण्यात आला याविषयी अधिक माहिती घेऊया आपल्या सोबत आहेत उज्जला ताई गौड काय सांगाल ताई आज तुमचा वाढदिवस मोठा उत्साहात साजरा होतोय तसंच तुम्हाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला काय सांगाल याविषयी समाजामध्ये जर तुम्ही तळागाळात उतरून सामान्य लोकांसाठी काम करत असाल तर पुरस्कार हा तुमच्यासाठी ठरलेलाच असतो परंतु अशी कुठलीही अपेक्षा माझी नव्हती आणि मी कधीच अपेक्षा करत नाही की मला काही पुरस्कार मिळावे परंतु मला अचानक फोन आला आणि तोही परळी मधून आला बीड परळी जो आहे तिथून मला फोन आला की ताई तुम्हाला राज्यस्तरीय पुरस्कार आणि ब्राह्मण ऐक्य परिषदेचा तो अपर्णाताई राम तीर्थंकर यांच्या स्मृतीमध्ये मिळालेला पुरस्कार होता आणि त्या पुरस्काराला जेव्हा मी गेले पुरस्कार घेण्यासाठी जेव्हा गेले तिथे असंख्य लोकांची ती गर्दी आणि त्या गर्दीमध्ये कुठेतरी माझं नाव घेतलं गेलं मला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला याचा मला खूप आनंद झाला आणि असे मिळणारे वारंवार मिळणारे पुरस्कार माझ्यासाठी खरंच प्रेरणादायी ठरतात आणि त्या पुरस्कारांची प्रेरणा घेऊनच मी त्या सत्पुरुषांच्या किंवा त्या महान विभूतींच्या कार्यासारखं कार्य करण्याचा प्रयत्न समाजामध्ये करत असते आणि करत राहील तुम्ही प्रभू श्रीराम भक्त आहात आणि हे जे तुमचं कार्य आहे सामाजिक असेल राजकीय असेल यामध्ये तुम्ही नेहमीच वाटचाल करत असता महिलांसाठी नेहमी तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवता त्याविषयी काय सांगाल प्रभू श्रीरामांची भक्त आहे म्हणजे प्रभू श्रीरामांचाच वारसा घेऊन आपल्याला पुढे चालायचंय आणि प्रभू श्रीरामांच्याच भूमीवर आपण राहतोय हे अख्खं विश्व त्यांच्या नावावर आहे त्याच्यामुळे आपल्याला प्रभू श्रीराम हे इष्टदैवत आहेत आणि माझे इष्टदैवत प्रभू श्रीराम आहेत आणि माझं भाग्य आहे की अगदी पुण्यातून पहिली जी ट्रेन गेली त्या ट्रेनमध्ये मला श्रीरामांचं अयोध्येचं दर्शन घडलं हे माझं मी भाग्य समजते आणि हिंदुत्व जर म्हटलं तर माझ्या नसानसात माझ्या रक्ता रक्तात हिंदुत्व भरलेलं आहे हिंदुत्वासाठी शेवटच्या क्षणापर्यंत मरेपर्यंत मी हिंदुत्वासाठी कार्य करणार लव साठी मी कार्य करत आहे लव म्हणजे आता आपल्या ज्या हिंदू महिला आहेत हिंदू मुली आहेत त्या अगदी चुकीच्या गोष्टीला बळी पडतायत आणि मग आपण रोज बातम्या बघतोच कुणाचे छत्तीस तुकडे झाले कुणाचं बलात्कार झाले याच्यातून बाहेर काढण्यासाठी दिवस रात्र माझा प्रयत्न चालू असतो की अशा ज्या मुली फसलेल्या आहेत अशा ज्या महिला फसलेल्या आहेत त्यांना बाहेर काढावं आणि त्यांना योग्य ती दिशा दाखवावी त्यांचं सगळं व्यवस्थित संगोपन व्हावं ही माझी इच्छा असते आणि कार्य करण्यामागचा माझा हा हेतू असतो आज तुमच्या वाढदिवशी हे झालं तुमचं राजकीय सामाजिक कार्य आणि आज तुमच्या या वाढदिवशी तुम्हाला विविध क्षेत्रातील लोकांनी शुभेच्छा दिल्या इथे येऊन शुभेच्छा दिल्या काही फोन वरती काय सांगाल त्याविषयी त्यांना आज त्यांचे आभार कसे म्हणाल हो मला असंख्य फोन आलेत म्हणजे अगदी काल रात्रीपासून सारखे फोन कॉल चालू आहेत आणि ज्या लोकांनी मला फोन वरून फोनवरून वरून इंस्टाग्राम फेसबुक समक्ष भेटून ज्या शुभेच्छा दिल्यात खरोखर या शुभेच्छा मला पाठबळ देणाऱ्या आहेत आणि प्रत्येक फोन करणाऱ्याला प्रत्येक मेसेज करणाऱ्याला प्रत्येक येऊन भेटणाऱ्याला मी खरोखर हात जोडून धन्यवाद करते आभार मानते त्यांचे की तुमच्या शुभेच्छा मला बळ देणारे आहेत माझ्या राजकीय कारकिर्दीसाठी सुद्धा मला खूप शुभेच्छा दिल्या गेलेल्या आहेत राजकीय वाटचाल करण्यासाठी मला नाही वाटत की माझी म्हणजे मला वेगळ्या काही गोष्टींची गरज आहे ह्या शुभेच्छा आणि माझं जे कार्य आहे ते लोकांना आवडतं म्हणून लोक मला शुभेच्छा देतात आणि त्यांच्या शुभेच्छा माझ्यासाठी खरंच गरजेच्या आहेत त्या शुभेच्छाच मला पाठबळ देतात मी पल्लवी विशाल केदारी आज माझी मैत्रीण उज्ज्वला गौरीचा वाढदिवस आहे तिला खूप खूप शुभेच्छा आणि तिला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी अरुणा शिंदे आणि आज आम्ही या कार्यक्रमासाठी जमलेलो हो आहोत की माझी एक मैत्रीण खूप छान आहे जी कायम हसतमुख असते आणि खूप मैत्रिणींच्या घोळक्यात असते अशी ही उज्ज्वला आज तिचा बर्थडे आहे त्यानिमित्त आपण सगळे जमलेलो हो, आहोत आणि तिचं खूप महिलांचा असा सहभाग आहे की ती सगळ्यांना मदत करत असते राजकीय कारकिर्दी तिची खूप छान आहे त्यामुळे महिलांचं नेहमीच तिच्या म्हणजे तिच्या मागे नेहमी महिला असतात मला असं सांगायचंय तर खूप खूप शुभेच्छा मंगल राम चौधरी सर्वप्रथम रणरागिनी महिला विचार मंचच्या संस्थापिका उज्ज्वलताई गौड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना जो राज्यस्तरीय प्रेरणा पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि परत बीजेपीचं जे त्या काही कार्य करतायत आहेत वर्षभर जे काही उपक्रम राबवतात ते त्यांनी असंच चालू चालू राहू दे चरणी प्रार्थना सर्वप्रथम ताईंना उदंड आयुष्याच्या कार्य शब्दात सांगण्यासारखं नाहीये त्यांनी खूप सामाजिक क्षेत्रात खूप मोठं नाव कमावलेलं आहे ताईंना आता जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल ताईंच खूप खूप अभिनंदन आणि आपल्याला परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्याला दीर्घायुष्य लाभो आणि आपले जे स्वप्न आहेत ते सर्व पूर्ण हो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करते ताई आपलं कार्य असंच सतत तेवत ज्योतीप्रमाणे ज्वा, ज्वा, तेवत राहो हेच आमच्या तुम्हाला निमित्त शुभेच्छा उज्ज्वला ताई गौड फॉर देम अ व्हेरी हॅपी अँड अ प्रॉस्परस बर्थ डे शी शुड शी इज ऑलवेज ब्लेस्ड बाय द गॉड डिवोटी अ दत्त She is a very devotional person towards that. She loves Sri Ram and whatever she is doing for our ladies and a day-to-day life, the generation is facing towards that. And she is helping our ladies too much. So I am very proud of her, and we will always support her, and we will be under her guidance so that we can also do the same social work. how she guides us we will follow and we surely say that we will always be with you and god bless you for our bright future and whatever your dreams are there it should be fulfilled jai shri ram thank you so much and guru uh, as amcha priya tain sa vardivas ahe to mi ithe aalele ahe ani tain sa nehmi mala पथप्रदर्शक असतात त्या आणि बरेच म्हणजे हिंदुत्वाची गलत जोत आहे त्यामुळे आम्ही त्यांच्यामुळे बरच मार्गदर्शक आहे त्या माझं नाव अमृता सुपेकर आज आमच्या उज्वला ताईंचा वाढदिवस आहे उज्ज्वला ताई ह्या रणरागिणी विचार अध्यक्ष आहेत आमच्या एरियामध्ये सर्वात छान काम त्या करतात महिलांकरता त्यांचं काम खूप छान असतं त्यांच्या कामा कामाची प्रशंसा करेल तेवढे कमीच आहे आता रिसेंटली त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन उज्ज्वलाताई ताई मी सौ मनीषा खंदारे उज्वला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मी सौ सरस्वती सुखदेव आरागळे भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चा आघाडीची मी उपाध्यक्ष आमची उज्ज्वला ताई त्यांचा आज वाढदिवस या निमित्ताने आम्ही त्यांना भेट द्यायला आलेलो आहे त्यांना शुभेच्छा माझी ही धडाडीची उज्वला हिचा प्रवास मी खूप पहिल्यापासून पाहिलेला आहे या सगळ्यांचं झिरो पासूनच जे प्रवास आहे ना हा मी पाहिलेला आहे आणि याच्यासाठी तिला अनंत अनंत शुभेच्छा आणि वाढदिवसाच्या आहेतच मी आदिती मिलिंद बडगुजर रास्तापेठ प्रभाग क्रमांकामध्ये उज्ज्वला ताई गौढ्या सतत कार्यरत असतात हिंदुत्ववादी हे त्यांचं धोरण आहे आणि धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत प्रत्येक महिलेसाठी त्या अगदी ठामपणे उभ्या राहतात प्रत्येक महिलेच्या मागे त्यांना जे पाहिजे ते त्या त्या पद्धतीने त्या पुरवत असतात त्यांच्या अडचणी समजून घेत असतात सामाजिक त्या प्रचंड आणि मस्त काम करतायत सध्या आणि त्या पद्धतीचं त्यांना रिवॉर्ड पण त्या ज्या पक्षात काम करतात त्यातून मिळत आहे आणि त्यासाठी आज त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही सगळ्या हो। इथे जमलेलो आहोत वाढदिवसानिमित्त ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचाल ताईंची अशीच प्रगतिशील राहो भट म्हणजे अशी आशा करते देवाचीर आणि प्रार्थना करते आणि ताईंना पुन्हा एकदा बेस्ट विशेष ताई आता ज्या पद्धतीने समाजामध्ये काम करत आहेत ते अतिशय उत्तम दर्जाचं काम आहे त्यासाठी आमचा सदैव ताईंना पाठिंबा आहे आणि इथून पुढेही राहणार आहे त्यामुळे ताईंना एकच सांगू इच्छिते तुम्ही जे काही काम करताय त्यामध्ये तुम्ही कुठेही कधीही आम्हाला आवाज द्या आम्ही तुमच्या मागे खंबीरपणे उभं राहत आणि तुमचीही वाटचाल अशीच कायम उत्तम आणि प्रगतीशील व्हावी हीच ईश्वर चरणी प्रार्थना आहे उज्ज्वला ताई तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा उज्व्याला ताई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा उज्वलाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आज तिचा वाढदिवस आहे त्याच्याबद्दल तर आनंद आहेच पण ती एक ना म्हणजे इतकी प्रेमळ आहे ना प्रेमळ पण तेवढीच आहे म्हणजे कुठेही गेलं की ती सगळ्यांची एवढी काळजी घेती विचारू नको हो म्हणजे एकदम लहान मुलांसारखं खाल्लं का हे केलं का ते केलं का ते तर करतेच आणि जे कार्य करते म्हणजे जे इथं आहे याच्यामध्ये समाजामध्ये म्हणा गरीबां गरीबांसाठी म्हणा किंवा अजून काही आडले मुलांसाठी म्हणजे बरेचसे ती जे कार्य करते ते पण खूप म्हणजे मनापासून करते म्हणजे एक राजकारण म्हणून नाही पण एक काम म्हणून ते हृदयापासून ते करत असते आणि प्रेमळ पण तेवढीच आहे त्याच्याबद्दल तिला पुढच्या वाटचालीसाठी आणि ती ह्या वर्षी निवडून येणार हे शंभर टक्के शुभेच्छा <laughs> शुभेच्छा जय वाढदिवसाच्या खूप खूप आज तिचा वाढदिवस आहे आणि ती महिलांसाठी खूप छान काम करते हे तर सगळ्यांनी सा सांगितलंय ती स्वभावानी खूप छान आहे मन मिळावं आहे सगळ्यांना समजून घेते पण त्यापेक्षाही तिचं कार्य खूप मोठं आहे म्हणजे ती गिरणार ट्रीप असू आम्हाला सगळ्यांना तिने नेलं व्यवस्थित तिथं आमची सोय केली सगळं केलं म्हणजे समाजकार्य ती खूप छान पद्धतीने हँडल करते सगळ्या महिलांना प्रभागातल्या महिलांना तिचा आधार आहे आणि आम्ही खूप जणी तिच्या सा तिच्या बरोबर बाहेर पडलोय आणि तिच्याबरोबर आम्ही पुढच्या प्रवासात कायम तिच्या सोबत असणार आहोत आणि ती ह्या वर्षी नगरसेविका म्हणून आम्ही सगळ्याजणी तिला निवडून आणणार आहोत आणि ती आमची नगरसेविका ही हक्काची असणार आहे आमच्यासाठी आमची स्वतःची नगरसेविका असणार आहे तिचे काम बघून तिला पक्षांनी ऑफर्स दिलेली आहे पण तिचं काम महत्वाचं आहे आणि आशिका मैत्रीण आमची खूप छान आहे धन्यवाद तिला वाढदिवसाच्या परत एकदा खूप खूप खुँ शुभेच्छा जनता पार्टी पुणे शहर महिला आघाडीच्या सरचिटणीस गौड यांचा आज वाढदिवस आहे वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाय वाटचाली करता भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहर महिला आघाडीच्या सरचिटणीस उज्जलताई गोड यांना वाढदिवसाच्या आर्थिक आर्थिक शुभेच्छा यांच्या पुढील वाटचालीस आमच्या यादव परिवारातर्फे आणि सुनील भाऊ कांबळे यांच्या माझी आपले आमचे माझी आमदार दिलीप भाऊ कांबळे यांच्या डायरेक्ट ताईच म्हणणार आहे कारण ते आमच्यासाठी खूप म्हणजे खूप घरातली महत्वाची व्यक्ती आहे आणि ताईला जितक्या पदवी मिळत आहेत हिंदू रक्षक ती जेवढं हिंदूंसाठी सगळं काम करते त्यासाठी आम्ही तर खूप आनंदी आहोत आणि आमच्या सगळ्या महिला तिच्याबरोबर तिच्या हकेला सगळ्या धावतायत आणि तिने आम्हाला असंच प्रत्येक कार्यामध्ये आम्हालाही सहभागी करून घ्यावं आणि तिची अशीच वाटचाल खूप सुंदर आणि खूप यशस्वी पुढं पदार्पण पर... व्हावं अशी आमची खूप इच्छा आहे आणि तिने हिंदूंसाठी जे काही इतकं काम केलंय आणि करती आणि त्याच्यात मलाही तिने सहभागी करून घेतली ह्याबद्दल मलाही खूप आनंद आहे आणि माझ्या अशाच हिच्यासाठी खूप खूप शुभेच्छा